नमस्कार मित्रांनो, खूप वेगळी आणि एक विचार करायला लावणारी बातमी या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की शिक्षक भरती अभावी चौऱ्याण्णव टक्के उमेदवार सध्या तणावग्रस्त आहेत आणि उमेदवारांमधील लाखो उमेदवारांमधील अस्वस्थतासुद्धा वाढलेली आहे आणि एक survey या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. मानसशास्त्र अभ्यासकांशी चर्चासुद्धा झालेली आहे. या ठिकाणी पहा बातमी काय आहे. वर्षभरापासून विविध कारणांनी रखडलेल्या शिक्षक भरतीचे दुष्परिणाम डी एड बी एड धारक उमेदवारांच्या मानसिक अस्वस्थतेवर होऊ लागले आहेत. भरती प्रक्रिया लांबल्याने नकारात्मकता आणि मानसिक तणाव वाढला आहे अशी भावना चौऱ्याण्णव टक्के उमेदवारांनी या संदर्भात सोशल मीडियावरील सर्वेक्षणात मांडली आहे. आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शिक्षक भरती प्रक्रियेस अखेर शासनाने सुरुवात केली. त्यामुळे लाखो विद्यार्थ्यांच्या शिक्षक म्हणून नोकरी करण्याच्या आशा पल्लवित झाल्या. प्रथम टी ई टी, त्यानंतर अभियोग्यता चाचणी असे टप्पे ठेवूनही तरुणांनी परिश्रम घेत दोन्ही परीक्षेत आपली गुणवत्ता सिद्ध केली होती. केवळ दोन तीन महिन्यात पूर्ण करण्यात येणारी शिक्षक भरती प्रक्रिया अद्यापही लटकलेलीच आहे. मराठा समाजाला मिळालेले आरक्षण, त्यानंतर बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी वाढवलेली मुदतवाढ, त्यानंतर केंद्र सरकारने जाहीर केलेल्या दहा टक्के आरक्षणाच्या मुद्द्याबरोबरच राज्यातील अनेक जिल्हा परिषदेने अजूनही बिंदू नामावली अद्ययावत केली नसल्याने शिक्षक भरती नक्की कधी होणार हे कोणीही सांगू शकत नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षक भरतीकडे टक लावून बसलेल्या डी एड बी एड धारकांचा वारंवार अपेक्षाभंग होत आहे. अठ्ठावीस हजार, चोवीस हजार, त्यानंतर अठरा हजार अशी शिक्षकांच्या भरतीची संख्या कमीच होत असल्याने तरुणांमध्ये अस्वस्थता वाढत आहे. याचा राग सोशल मीडियावरून व्यक्त होत आहे. भरतीसाठी राज्यातून एक लाख सत्त्याण्णव हजार पाचशे वीस उमेदवारांनी अर्ज केले होते. त्यातील एक लाख एकवीस हजार उमेदवार पात्र ठरले. आता यापैकी पंचवीस टक्के उमेदवारांनाच नोकरीचा लाभ मिळण्याचे चिन्हे आहेत. यासाठी पवित्र शिक्षक संघर्ष समितीच्या वतीने गेल्या आठवडाभरात फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप, टेलिग्राम अशा विविध सोशल मीडियावर एक survey घेण्यात आला. या सर्वेत तीनशे नव्याण्णव ते सहाशेपर्यंत विद्यार्थ्यांनी भाग घेत आपले मत नोंदवले. त्यानंतर शिक्षक भरती लांबल्याने तरुणांमध्ये नकारात्मक भावना निर्माण होत आहेत का या प्रश्नावर चौऱ्याण्णव टक्के तरुणांनी होय म्हणून उत्तर दिले, तर तीन टक्के तरुणांनी नाही असे उत्तर दिले. तीन टक्के तरुणांनी काहीही सांगता येत नाही असे सांगितले. यामध्ये मित्रांनो, मानसशास्त्र अभ्यासकांशी चर्चा, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मानसशास्त्राच्या अभ्यासकांशी चर्चा केली असता तरुणांमधील नकारात्मक मानसिकता चिंताजनक असल्याचे सांगितले. तरुण मोठ्या आतुरतेने प्रक्रिया पूर्ण होण्याच्या प्रतीक्षा करत आहेत. नवीन सकारात्मक काहीतरी माहिती मिळेल म्हणून सोशल मीडियावर सतत येऊन तरुणांचा अपेक्षाभंगच होत आहे. त्यामुळे तरुणांनी मानसिक तणावाखाली राहू नये असे तज्ज्ञांनी सांगितले. या ठिकाणी शिक्षक भरतीस वेळ लागत असला तरी सर्वेतील तरुणांचा कल चिंताजनक असला तरी तरुणांनी नाराज होऊ नये, आपली मानसिक शारीरिक स्थिती ढासळू देऊ नये. प्रक्रिया लांबली तरी भरती निश्चित होणार असल्याने तरुणांनी सकारात्मक दृष्टिकोन बाळगावा असे कृष्णा रोकडे काळा कार्याध्यक्ष पवित्र शिक्षक संघर्ष समिती यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पोल दिसेल, तीनशे नव्याण्णव होय, नाही तेरा, सांगता येत नाही अकरा, सहभागी विद्यार्थी चारशे तेवीस. तर या या ठिकाणी मित्रांनो खूप चिंताजनक चित्र दिसत आहे की भावी शिक्षक जे पिढ्या घडवणार ते सध्या चिंताग्रस्त होण्याच्या मार्गावर दिसत आहेत, तणावग्रस्त दिसत आहेत. याबद्दल आपली मतं काय आहेत प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.